नमस्कार हो. आता हा असा ठराव झालेला आहे कला केंद्र बंदीबाबत, काय सांगाल?
त्यांनी आम्हाला काही विचारलंच नाही. ग्रामसभेमध्ये जो ठराव झाला, फक्त हे त्या लोकांनी सांगितलं की बाबा हा ठराव रद्द करायचा, पण जे आम्हाला पहिला ठराव दिलेला आहे हे आम्हाला ग्रामस्थांनी कुणी विचारलंच नाही की आमचं म्हणणं काय. आम्ही ठराव अगोदर घेतलाय, त्याच्यानंतर आम्ही जागा खरेदी केलेली. त्याच्यासाठी आम्ही पहिला करार भाडे करारनामा केला, त्याच्यानंतर आम्ही ठराव घेऊनच ही जागा खरेदी केली. आणि ह्याच्यानंतर आम्ही नंतर मी बाईटमध्ये सांगते तुम्हाला का की आता ह्या लोकांनी आम्हाला कुणी काही विचारलं नाही, फक्त त्यांचं मत मांडले, पण आमचं मत काय हे कुणीच विचारलं नाही आम्हाला.
तुमचं मत काय होतं?
आमचं मत आता आम्ही कसं सांगणार? त्यांनी आम्हाला विचारलं नाही, आम्ही सांगणार नाही. त्यांनी काय म्हणले की बाबा ह्यांनी सांगितलं नाही जागा घेणाऱ्याला, जागा विकणाऱ्याची गरज होती आणि घेणाऱ्याची गरज होती, पण आम्ही जागा मालकाला चोरून ठेवलेलं नाही. आम्ही सरळ सांगितलेलं इथं कला केंद्र होणार आहे, त्यामुळे आम्ही जागा घेतलेली. त्यांनी आम्हाला काय विचारलं नाही, त्यांचं गाव सगळं एकीकडे, त्यांनी त्यांना प्रश्न विचारले, आम्हाला प्रश्न काय विचारले नाही, त्याच्यामुळे आम्ही चालू. नंतर त्यांचं काय होईल नंतर सांगते. ऐका ना, पण ह्या
विचारणार नाही, एकच मुद्दा फक्त.
ते प्रश्न गाववाल्यांनी विचारले पाहिजे.
गावकऱ्यांनी कोणाला एक शब्द असा विचारला का? त्यांचं काय आहे, फक्त कलाकार बंद करा, ते चालूच झालं नाही तर बंद करा.
म्हणजे त्यांनी दुसरं कोणाला काही विचारू देईनात ना की बाबा तुमच्या
हा, ते म्हणतात जागा मालकाची
साहेब, आम्ही इतका
कला केंद्र बंद
गरज होती, जागा
पैसा गुंतवला इथं,
करा एवढंच सांगतात ते.
मालकीला माहित नव्हतं का?
आम्ही इतका पैसा गुंतवला, कशामुळे गुंतवला पैसा?
दुसरं तुमच्या इथं तुमच्या गावामध्ये काय चालतंय, तुमच्या गावात काय नाही
आम्हाला ठराव नसता दिला तर आम्ही पैसा गुंतवला असता का?
पहिली गोष्ट, गाववाल्यांनी जर आम्हाला एनओसी ह्यांनी दिली नसती तर आम्ही ही जागा घेतली नसती.
चालत हे तुम्ही बोलताय का? हे तुम्ही विचारताय का?
डोंगरावर आम्हाला घर बांधायचंय का आम्हाला काय करायचंय?
आज आम्ही आमचं घरदार विकून सगळं इथं लावलेलं आहे.
ते डोंगरावरची जागा आम्हाला काय कामात येणार आहे?
आता काय दगड विकायचे का आम्ही?
आम्ही बी आज वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत आणि नाचकाम करतात.
दगडाचा इतका पैसा नाही आम्हाला.
कला केंद्र म्हणजे इथं घाणच आहे असंच तुम्हाला वाटतंय ना?
गावाने जर ठराव दिला नसता तर आम्ही हे केलंच नसतं ना.
म्हणजे बाकीचे गाव आहे ते सगळे घाण झाले, तर त्या मुलांचे लग्न झाले नाही, तर त्यांना लेकरं बाळा नाही, तर काहीच नाही का ज्या गावामध्ये आहे ते?
नाही, आता मुद्दा असा आहे की ग्रामसभेने दिलेला ठराव रद्द केलाय, तुमची पुढची भूमिका काय आहे?
त्यांचं
तुम्ही काय अपील वगैरे करणार आहे का?
ग्रामसभेने दिलेला ठराव जर आम्हाला रद्द केला असेल तर आमचं एक म्हणणं आहे की आम्ही जागा ठराव घेतल्याच्या नंतर आम्ही जागा घेतलेली, पहिला आम्ही भाडे करारनामा केलाय, तिच्यावर आम्ही ठराव घेतलेला आहे.
त्यांना जे करायचं ते त्यांनी केलं, तर आम्हाला जे करायचं आम्ही करू.
आणि त्यांचं म्हणणं आहे की माहित नाही त्यांना, तिथं ठराव घेतलाय ना पण.
ह्यांचं हे काय म्हणतात आता जागे मालकाला पण माहिती आहे की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतली, त्याच्यानंतर त्याने आम्हाला खरेदी दिलेली. जर असं काय असेल तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ, ग्रामपंचायतने आमची जी भरपाई नुकसान आहे ती आम्हाला भरून द्यावं, आम्ही कला केंद्र करत नाही.
आता ह्यांनी ठराव रद्द केलाय ना, तर त्यांनी आमचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून देऊ शकतात ना, कारण
हा, ते भरून द्यावं आमचं सगळ्यांना.
आणि आता हे म्हणतात इथं कला केंद्र नाही का, शिवभूमीमध्ये पहिले कला केंद्र नाही का, इथं दारूच्या दुकानं नाहीत का?
आम्ही सगळं जे
आता हे जे सगळे बोलते ते सगळे दारूवाले बोलतात.
त्यांचं म्हणणं दारूचा त्यांचा विषय काढायचा नाही, का नाही काढायचा?
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं, ए थांब रे, ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं चालू आहे. ह्यांच्या दारू पिऊन 100-100 50-50 रुपयाची लोक क्वार्टर पिऊन बायकाला मारतात, तर हे यांना दिसत नाही का? इथं फक्त कला केंद्र जर बाई घुंगरं बांधून नाचायचं म्हणले की हे म्हणतात की नाही नाही ते गोष्ट खराब आहे.
नाही, आम्हाला परमिशन त्यांनी द्यायला पाहिजे ना.
आणि हे लोक दररोज दारू पिऊन जातात, बायकाला मारतात, हे दिसत नाही का? मग तुम्ही पेमदरा गावामधल्या सगळ्या दारूच्या दुकानं बंद करा, तुमच्या दारूचे अड्डे बंद करा, गांजा बंद करा, तुमची ताडी बंद करा, माझं कला केंद्र बंद करा.
चालतंय, कला केंद्र बंद म्हणते तर,
पहिले सगळे ठराव बंद करा, नंतर आमचा
आणि आमचं
आणि
ठराव घ्या तुम्ही.
कला केंद्र बंद करा आणि आम्ही बी दारूचे दुकान आम्हाला पण परमिशन द्या, आम्ही दारूचं दुकान टाकतात, आम्ही दुसरं तर काय करू शकत नाही.
ह्यांचे जे ठराव आहेत, नाहीतर मग नाहीतर ह्यांना जसा ठराव दिला दारूचा तसा आम्हाला पण यांनी ठराव द्यावा, आम्ही पण तिथं दारूचं दुकान
आम्ही असं नसणार नाही.
आम्ही दारू विकतो, कला केंद्र बंद करतो वाटतं तुमच्या
काढतो.
दिसल्या
हिशोबाने. द्या दारूचं आम्हाला हे सगळं.
आम्ही दुसरं काही करू शकत नाही, तर एकतर आमची नुकसान झालेली ह्यांनी भरपाई करायची.
तुम्ही कायदेशीर मार्गाने काय करायचं करा, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
आम्ही कायदेशीर मार्गाने, एक मिनिट, आम्ही कायदेशीर मार्गाने सांगतोय की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतलेली, त्या जागे मालकाला पण माहिती की आम्ही कोणाला चोरून ठेवलेलं नाही.
आणि आम्ही चोरून कोणाला ठेवलेलं नाही. जागा मालकाला त्यांच्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
एकतर आमची सगळी नुकसान भरपाई द्यायची, नाही तर आम्हाला कला केंद्र चालू करून द्यायचं.
आणि इथं कोणाला माहित नाही. किती दिवस झाले सगळ्यांना माहिती कला केंद्र चालू आहे.
आणि आम्ही सगळे कानून कायद्याने आम्ही लढा करणार आहेत, आम्ही कानून कायद्याने लढू.
आता हे कसं आहे,
ग्रामपंचायतीला तुम्ही अगोदर विश्वासात घेतलं होतं का? ठराव काय होता?
आम्ही ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिल्याच्या नंतरच आम्ही जागा खरेदी केली आणि त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केले.
त्यांनी आम्हाला आता विचारलंय का कोणी, तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेतलाय का, तुम्हाला कोणी जागा कशासाठी दिली विचारलंय का आम्हाला?
आम्हाला आता एवढे जे इथं 400-500 लोक जमलेत, ह्यांनी आम्हाला कोणी विचारलंय का की तुम्ही जागा कशासाठी घेतली, तुम्ही कला केंद्र कशासाठी बांधताय?
फक्त एकच कला केंद्र बंद करा, चालू झालं नाही तर बंद करा, गाव एकीकडं.
आम्हाला जर ग्रामपंचायतने ठराव दिला नसता तर आम्ही जागा खरेदी केली नसती आणि आम्ही
आम्हाला विचारा ना आम्ही काय घेतलंय का नाही घेतलंय.
तुम्ही ही गोष्ट गावकरी असे कोण प्राथमिक गावकरी होते का ज्यांच्या कानावर घातली, त्यांची काय नावं सांगा.
तिथं बांधकाम केलं नसतं. ऐका, ठराव फक्त मी अर्ज दिलता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर आम्हाला ठराव दिला. त्यावेळेस ठराव देताना स्वतः मी पण आलेली नाहीये इथं, त्यांनी ठराव दिला म्हणून आम्ही जागा घेतलेली. मग आता आम्हाला काय माहिती त्यावेळेस कोण होते आणि
आणि ह्यांचं चाललंय
आणि गावच्या
कोण नव्हते.
की
ठरावाशिवाय कला केंद्र होत नाही.
हे सगळ्यालाच माहिती गावचा ठराव
गावचा ठराव दिल्याशिवाय कला केंद्र होत नाही.
नाहीतर
आणि
जागा घेण्याच्या आधी तुम्हाला
ऐका ना,
आम्हाला जर तर आम्ही
ठराव मिळाला?
गावामध्ये जर एवढे संत आहे ना तर तुम्ही दारूच्या दुकानं बंद करा, गांजा बंद करा, तुमच्या ताडीच्या दुकानं बंद करा ना.
खर्च केला नसता.
तुम्ही ते का नाही बंद करत?
आम्ही होते आणि कला केंद्र व्हायला नाही, कला केंद्र वाढलं नाही
आणि कला केंद्र बंद करा. कला केंद्र जर आणखी चालूच झालं नाही तर तुम्ही कला केंद्र बंद करता.
महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहेत.
कोण कोण वायाला गेले कला केंद्रामुळे? कोण येऊन तिथं आता नाचलंय? बांधकाम चालू तर कोण येऊन तिथं नाचलंय?
आणि तुम्ही गावातलं सांगतात कला केंद्र बंद झाल्यावर गावामधले पोरं किंवा माणसं गावामध्ये नाचत नाही तर ते दुसऱ्या
कोणत्या गावामध्ये कला केंद्र नाही? आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कला केंद्र आहे. का आमचं काय एकच कला केंद्र
ऐका ना,
गावाला जातात.
आहे का?
ही शिवजन्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी कला
ग्रामसभेमध्ये.
शिवजन्मभूमी आहे,
शिवजन्मभूमी पहिलं नाही हे.
हाय मान्य करतो आम्ही.
शिव जन्मभूमी आहे, तिच्यामध्ये कला केंद्र पहिले आहेत का नाही? आता तिथं हे लोक तिथं जाऊन उड्या मारते, तिथं जाऊन नाचते, तर संध्याकाळी 5 वाजता येऊन बायकोच्या गोदडीत झोपते, तर हे दिसत नाही का लोकांना?
आणि आता ह्यांनी काय म्हणतात कला केंद्र व्हायला नाही पाहिजे.
आता हे जे बोलतात हे संध्याकाळी तिथं जाऊन नाचतात, आम्हाला माहित नाही का कोण कुठं जाते तर?
सर मी एकच सांगते, कला केंद्र झाल्यावर गावातले लोक कला केंद्रामध्ये गावातल्या गाणे ऐकायला येत नाहीत. आम्ही वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत, आम्हाला माहिती आहे. कारण ज्या गावामध्ये कला केंद्र झालंय तर जवळपास मुलं आणि त्यांचे नवरे त्या कला केंद्रामध्ये येत नाहीत, त्यांचं गाव सोडून दुसरीकडे जाऊन गाणे ऐकतात.
ज्या गावात कला केंद्र आहे त्या गावस्थान मध्ये ते लोक येतच नाही.
तिथं कोण कला केंद्रामध्ये जात नाही.
ते त्यांना माहिती आहे आमच्या घरी जर माहित झालं तर आमच्याच बायका आम्हाला मारणार आहे, ती येणार आहेत का तिथं?
म्हणजे कला केंद्र घाण, दारू वगैरे हे सगळं चांगलं. आम्ही पण सरकारला फक्त एक प्रश्न विचारणार की आम्हाला नाही का परमिशन, तुम्ही ह्यांना पण विचारणार दारूचं परमिशन द्या, आम्ही दारूचा अड्डा टाकतो मस्त, कला केंद्र बंद करतो.
आणि महाराष्ट्रामध्ये कुठं कला केंद्र नाही? इथं काय पहिल्यांदाच एक कला केंद्र होतंय का ह्या गावामध्ये? आम्हाला द्या तुम्ही दारूची परमिशन द्या. जसं तुम्ही लोकांना दारूची परमिशन देताय नाही तर 3-4 हॉटेल येतं, त्यांना तुम्ही गाववाल्यांनी ठराव दिलाय का नाही?
तसे आम्हाला द्या,
तसं आम्हाला पण ठराव द्या, आम्ही तिथं बार चालू करतो उद्या.
कारण आमचा एवढा खर्च झालेला आहे.
किती खर्च
एकतर
उद्या आम्ही कला केंद्र बंद करतो.
झालाय?
आम्ही ते सांगू शकत नाही ना. जेव्हा त्यांचं आता ते ठरावचं काय होईल ना त्यावेळेस आम्ही किती खर्च झाला ते कोणी कोणी काय केलेले त्यांना सांगणार, बाबा तुम्ही आमचं हे द्या,
आम्ही कायदेशीर कोर्टामध्ये ते
आम्ही
कोर्टामध्ये आम्ही करणार.
ताई, तुमचं नाव काय?
कायदेशीर आम्ही कोर्टामध्ये लढणार.
माझं नंदा सीताराम मुसळे,
नंदा सीताराम.
तुमचं कोणतं गाव?
मी नांदेडची आहे, पण मी इथं बहिणीपाशीच राहते आणि आम्ही दोघी सख्या बहिणी आहेत. मोठा भाऊ आहे, मी छोटी बहीण आहे त्याची 2 नंबरची, ही 3 नंबरची बहीण आहे, हिचा मुलगा आहे.
अजून कोण कोण पार्टनर आहे तुम्हाला?
नाही, आम्ही दोघेच.
विशेष ग्रामसभेमध्ये मग तुम्ही स्वतःचं मत का मांडलं नाही गावकऱ्यांनी?
त्यांनी विचारलंच नाही. त्यांनी जर लोक जर आता कोण उत्तम वायदंडे ते काय म्हणे की बाबा तुम्ही इथले पहिले दारूची दुकानं बंद करा. ते काय म्हणले, इथं दारूचा विषय घ्यायचा नाही.
येऊन दिला का त्या माणसाला मध्ये?
म्हणजे बोलत होतं कोण? सगळे हे दारूवाले होते, दारूचे दुकानवाले होते, ते सगळे इथं बोलत होते.
किती जण अंगावर पडल्या, सगळ्या महिला अंगावर पडल्या, सगळ्या त्यांच्या अंगावर पडले, त्यांना येऊन दिलं का माईक पशी?
मग सामान्य माणसाला तुम्ही बोलायचा अधिकार देत नाही. तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
म्हणजे अधिकार फक्त गाववाल्यालाच आहे, बाहेरच्याला नाही. ते पण गावातच असेल ना.
ग्रामसभा तुम्हाला जर कला केंद्र बंद करायचं होतं तुम्ही कोर्टामध्ये लढायचं आणि तुम्ही ग्रामसभा भरली कशाला? जर तुम्ही बाहेरच्या लोकाला, जर तुमच्या गावच्या लोकाला तुम्ही
ग्रामसभा भरवली, ग्रामसभामध्ये आम्हाला बोलवलं आणि आम्हाला एक शब्द
एकाने बोला, कोणीतरी एकाने बोला.
ऐका, गावच्या लोकाला जर तुम्ही बोलण्याचा अधिकार देत नाही, जर ते आता ते माणूस म्हणते की बाबा इथं कला केंद्र तुम्ही बंद करायला, तुम्ही दारूची दुकानं बंद करा, तुम्ही त्या माणसाला काय म्हणताय, नाही नाही फक्त इथं कला केंद्राचा विषय होणार. मग कला केंद्राचा विषय होणार म्हणजे तुम्ही दारूची दुकानं चालू करणार, तुम्ही परमिशन गांजा विकायला देणार, तुम्ही ताडी विकायला देणार.
दादा, तुमच्यामध्ये आम्ही बोललो नाही.
आम्ही आतापर्यंत आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतले, आतापर्यंत आम्ही कुणालाच बोललो नाही.
त्यांचं म्हणणं आहे, ना
आम्ही एक शब्दही कोणाला बोललो नाही तिथं, तर आम्हाला कोणी बोलायचं नाही.
बोला.
आणि ग्रामपंचायतवाल्यांनी जर ऐका, गाववाल्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र उभा केलं असतं का?
एक शब्द बोललो का आम्ही? आम्हाला बोलायचं नाही कोणी.
पहिली गोष्ट हाय.
आता
मग आम्हाला
नाही, ते नाही, साधा प्रश्न आहे, ते पॉईंट पर्सन कोण होते
सरपंच म्हणत होते मी ठरावच दिला नाही.
तुम्ही ऐका ना, ऐका ना, तुम्ही
गावाच्या पुढे? तुम्ही ओपन करा ना, कोण माणसं होती ज्यांनी तुम्हाला परमिशन दिलं?
त्यांनी ओपन केलंय का? ज्यांनी ठराव दिलाय, एक मिनिट, ज्यांनी ठराव दिलाय त्यांनी आता ओपन केलं का?
ग्रामसभेमध्ये विचारलं का की तुम्ही पहिला ठराव दिलाय का? तुम्ही काय म्हणताय?
आणि तुम्ही सांगा, आम्हाला जर माहित असेल की ठराव घेतल्याशिवाय कला केंद्र
नाही, कसं झालंय, अख्ख्या गावापुढे आहे ना, ही दोन तीन लोक कोण असतील त्यांचे नाव डिक्लेअर करा. अख्खं गाव आहे, ते त्यांना शासन करतील.
आम्हाला
ते गावाचं काम आहे जाऊन बोलायचं सरपंच.
ए, थांब, थांब, जगू जगू
ते गावाचं काम आहे, गावाने तो माझा
तुमचं काय नाव आहे भाऊ?
जगदीश मुसळे त्यांचा मोठा मुलगा.
मुलगा आहे.
जगू.
अच्छा,
ऐका, ते गावाचं काम आहे, ते गावानी करावं ते की कुणी कुणाला ठराव दिला आणि कुणी कुणाला नाही दिला. आम्हाला इथं बोलवलं की बाबा कला केंद्राची भूमिका काय, आम्ही काय कला केंद्र आणखी तिथं चालू केलंय का? तुमचे लोक तिथं खराब झालेत का? तुमचे लोक इथं दारूचे दुकानं जे चालू आहेत, पहिलं तिथं दारू पिणार आणि मग कला केंद्रामध्ये येणार. पहिलं तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, मग कला केंद्र बंद करा. आता 6 वाजले की दारूवाल्याच्या दारूच्या दुकानामध्ये लोक जाते, तिथं दारू पितात, मग तुम्ही ते का नाही बंद करत?
मग आता ही भरपाई तुम्ही कोणाकडे मागणार? ज्यांनी परमिशन दिलं त्यांच्याकडे?
ज्यांनी ठराव घेतलाय त्यांना आम्ही सगळ्याला नोटीस सोडणार आहे, गाववाल्याला आम्ही नोटीस सोडणार आहे. आमची ही भरपाई भरून द्यायची. गाववाल्याने जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र बांधायचं काही भूमिका घेतली नसती. गाववाल्यांनी आमची जी जागा आम्ही घेतली, सगळं आमचा खर्च गाववाल्यांनी आम्हाला भरून द्यायचा.
आणि हे तर सगळ्या लोकांना माहिती.
आम्ही कला केंद्र बंद करतो.
किती खर्च भरून द्यायचा? किती खर्च?
आमचा जेवढा खर्च झालाय आम्ही तेवढं कोर्टात सांगू, गाववाल्यांनी तेवढं कोर्टात येऊन सांगावं.
रिपिटेशन व्हायला लागला आता, रिपिटेशन. बस, आपल्याला मुद्दा
आम्ही कोर्टामध्ये हे विषय सांगू, आमचा खर्च किती झालाय, काय झालंय, आम्ही कोर्टामध्ये सांगू.
बस, आमची भरपाई द्या एवढंच, हेच महत्वाचा मुद्दा आहे.
आम्ही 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 कायद्याने लढणार आहे. आम्हाला यांच्यासारखं माग एक तोंडावर एक आणि माग एक बोलता येत नाही. जे लोक आता दारू विकतात ते लोक आमच्या विरोधात उभं राहिलेत. माझं म्हणणं काय माहितीये का, तुम्ही सगळ्यांची भूमिका घ्या. कला केंद्र जर आमचं आहे ना, तुमचे पण दारूचं दुकान आहे, तुम्हाला पण गाववाल्यांनी दारूचं दुकान काढायला तुम्हाला गाववाल्यांनी ठराव दिलाय का नाही? मग त्या गाववाल्यांनी ह्यांनी दुकानवाल्याला दारूच्या दुकानवाल्याला ठराव दिला कसं काय? ते तुम्ही रद्द करा ना.
आता नाव सांगताना काय म्हणायला काही लोक एक मिनिट नाव सांगताना काही म्हणायला लागले कानात एकामेकाच्या, अरे जे झालंय पाठीमागलं ते आता तुम्ही काही काढू नका, जे समोरचं आहे ते काढा.
मग हा तुम्ही
आता आम्हाला कशाला विचारतात कुणी सांगितलं म्हणून, ते आम्ही सांगू ना जिथं सांगायचं तिथं.
महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहेत.
तुमचं तुमचं चाललं का नाही, हे त्याला दाबताय ते त्याला दाबताय, अरे पाठीमागाला विषय काय काढू नका म्हणजे कसा काढायचा नाही.
86 कला केंद्रामध्ये आज तिथं गुन्हेगारी वाढत नाही का? इथं गुन्हेगारी वाढणार आहे.
आणि हे आम्हाला एवढं माहिती की परमिशन असल्याशिवाय कला केंद्र महाराष्ट्रात कुठं होत बी नाही आणि झालं बी नाही. आणि आम्हाला हे माहिती असल्यामुळे आम्ही परमिशन घेऊनच कला केंद्र चालू करायला लागलो होतो.
तुम्हाला आता परमिशन दिली नाही आहे, वर टावर लाईन जाते म्हणून, त्यावर काय म्हणणे?
टावर लाईन आमच्या बांधकामावरून जात नाही, फक्त त्या गटामधून जाते. ती हाय 4 एकर जागा आहे ती, पण जिथं आम्ही बांधकाम करतोय तिच्यावरून टावर लाईन जात नाही. आम्ही स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे दोनदा, ते म्हणले तुमच्या जागेवरून जात नाही, वरून जाते. आता ती आहे 169 गुंठे जागा, आम्ही बांधकाम किती गुंठ्यात करायला लागलो? 30 गुंठ्यात. मग आता 169 जागेचा समज तो गट आहे, त्याच्यामधून नेमकं कुठून टावर लाईन जाते त्यांनी आम्हाला दाखवलंय का? त्यांनी आम्हाला सांगितलंय का तुमच्या बांधकामावरून टावर लाईन जाते, तुम्ही बांधकाम बंद करा? तसं म्हणले असं तर आम्ही बांधकाम बंद केलं असतं ना.
आणि अगर टावर लाईन जर तिथे जात असती तर आम्ही 2-3 करोड रुपये तिथं गुंतवले असते का?
बरं, आम्हाला समज आम्हाला शोक आलाय का आम्हाला तिथं पैसे घालायला? जर टावर लाईन तिच्यावरून जाती तर आम्ही तिथं बांधकाम कशाला करणार आहे?
पैसा गुंतवायचा.
हे लोक ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, जात्यात हात भट्टी पिते 100 रुपयाची नाही ते येऊन ओरडतात. आमचा एवढा खर्च झाला देणार कोण?
बरं हे लोक विचारायलेत ना टावर लाईन गेली तर हे लोक गेले का टावर लाईनचं बघायला त्या जागेतून जिथं आम्ही बांधकाम करायला तिथूनच चाललंय.
हा आता फक्त म्हणतात कला केंद्र बंद करा. इतक्या दिवस झाले इथं टावर लाईनचा विषय चालू आहे, गावावरून टावर लाईन जाते, ह्या लोकांनी टावर लाईन ती बंद केली का? नुसतं सांगतात आम्ही टावर लाईन बंद करू, आम्ही कला केंद्र बंद करू. अरे तुमच्या गावामध्ये बिना लायसनच्या, आता सांगते मी, इथं गांजा चालतो बिना लायसनचा, इथं ताडी विकित येतं, इथं दारू विकित येतं. एक बॉक्स लायसनवर असतं ती एक बॉक्स आणते तर 10 बॉक्स ते ब्लॅकमध्ये विकित येत. मग हे तुम्ही का बोलत नाही? हे गाववाले आता काय झोपले का? मग ह्यांना दारू प्यायला भेटते, ह्यांना बायकासोबत भांडणं करायला भेटतात, ह्या बाया कोणी बोलत नाही. माझा कला केंद्र आणखी झालाच नाही, तिच्यामध्ये कला केंद्रामध्ये नेमकं काय होणार आहे हे या लोकांना माहीतच नाही, तरी बी म्हणते हे कला केंद्र बंद करा.
तुम्ही सांगा आता या माध्यमातून काय होणार आहे कलाकेंद्र?
मग ह्या माध्यमातून मीच तुम्हाला सांगते की ही सांस्कृतिक कला आहे, इथं किती कला केंद्र आहे? तर ऑल महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहे, 86. ते काय कुणाच्या गावात झाले नाही का? का हवेमध्ये उभं राहिलेत काय ते? ते बी कुणाच्या तरी गावातच झालेत ना. तुम्हाला नाही यायचं तर आम्ही काय कुणाला पत्र पाठवणार ना गावाल्याला, बाबा तुम्ही या आणि तिथं नाचा आणि तुम्ही बरबाद व्हा. ज्याला यायचं नाही ते येऊ नका ना. आणि तुम्ही आमच्याकडून परमिशन घ्या की आम्ही गाववाल्याला एक टक्का विना आधार कार्ड दाखवलं ना, आम्ही त्या गाववाल्याला परमिशन देणार नाही.
नेमकं या तुमच्या कला केंद्रात काय होणार आहे?
आमच्या कला केंद्रामध्ये लावणी होणार आहे, घुंगरं बांधून. आता ते कोणतरी माणूस म्हणलं इथं घुंगरं पायात बांधतात, पायात नाही तर काय गळ्यात बांधतात का म्हणा? घुंगरं पायात बांधूनच नाचणार आहे ना म्हणा.
पायातच बांधतात घुंगरं, पायात बांधूनच नसणार ना,
हा
काय हसता रे गावचे, काय हसता इथं?
पायातच बांधणार ना घुंगरा, कुठे बांधणार, पायातच बांधणार ना.
आम्ही बी तुमचं ऐकलंच, इतक्या वेळ झाला आम्ही बी ऐकतच होतो ना.
हा आम्ही एक सांगणार तुमचा
हा नाही नाही, आम्ही बी ऐकतच होतो ना इतक्या वेळ.
तुम्हाला गावाला न विचारता ज्या सरपंचानी मान्यता दिली ना
आम्ही ऐका, आम्हाला गावाने ठराव दिलाय म्हणून आम्ही कला केंद्र
सरपंचानी मान्यता दिली.
ऐका, इथं दारूच्या हॉटेल चालल्या, त्यांना बी गावाने ठराव दिलाय, तुम्ही ते बंद करा ना, ते बंद करा ना.
ऐका ऐका.
ए, द्या त्यांना चान्स बोलायला.
काय चान्स द्या, ते नाव सांगते नाही काय नाही काय तसंच बोलत आहे.
आमची बाहेर घ्या.
बरं का संजू भाऊ, प्रश्न तोच आहे, परमिशन ज्यांनी दिले ना त्या काय अशा फुकट नाही दिल्या, त्यांची नावं पण आहेत आणि त्यांच्याकडून भरपाई घ्यावी.
हा हा बरोबर आहे ना. हा ना, कर ना खाली जरा थोडं,
मिनिस्टर देतीलच, मिनिस्टर देतातच. गावात पण काही असे 2 मिनिट फक्त ठराविक समाज स्पेसिफिक त्यालाच देतात.
काच खाली कर ना.
हो, आमचं नका.
तुमचं नाही घेत माग आहे, तुम्ही मध्ये येते ना, तुमचा काही विषय नाही तिथे. तर ताई ऐका ना, तुम्हाला तहसीलदारांनी परमिशन आता थांबवलेली आहे, काय सांगाल?
आता आम्ही ह्या विषयावर नाही, ह्या विषयावर आम्ही आता काही
एक मिनिट थांबा ना. हा बोला
आता आम्ही ह्या विषयावर काय बोलत नाही.
बोलत नाही. त्यानंतर
जे तहसीलदार मान्य करते, जे आम्हाला ते सांगतील ते आम्ही मान्य करू.
ठीक आहे, धन्यवाद. चालेल.
खाली खाली.
मागे काय गाडी?
हे गाव करायला लागली, आम्ही होऊन देणार नाही.
अरे बाप, सॉरी हा.
आणि तिची भरपाई लागती, ज्यांनी ठराव दिलाय त्यांच्याकडून तिने भरपाई घ्यावा, एवढं आम्हाला म्हणायचे. गाव सगळं अंधारात आहे, कोणाला काही माहित नव्हतं, माहित नव्हतं.
गावाला एक महिन्यापूर्वी ही गोष्ट माहीत झाली व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
आणि परत जर आमच्या गावातल्याला ती बेवडं म्हणली तर आमच्या इतकं वाईट नाही, खपून घेणार नाही.
किती वेळा म्हणलं, किती बेवडा म्हणलं, गांजा पिऊन येतो म्हणलं, मग आतापर्यंत गप्प होते सगळे. कुणी बोललं का? त्यांनी
हा विचारा तिला, हा
सेटिंग करा म्हणा, कोण बेवडे, कोणाला पैसे दिले त्यांच्या बोला मॅडम, पैसे विचारा.
विचारा ना तिला, म्हणा तो दिलं कोणाला ते सांग.
हा लक्ष नाही काय त्या मॅडमला विचारा.
हा ती धडधडीत आता आमची ऐका, आमचे सगळे मालकरी लोक आहे, तुम्हाला कोणी पेलेलं वाटलं का इथं? ती बाई धडधडीत आळ करते का? सगळे पेलेले. आणि आमच्या इथं दारूचा कोणाला ठरावही नाही, परवानाही नाही. ती सगळं खोटे बोलती.
तिचं म्हणणं काय आहे, मी जेवढे परवाने काढण्यासाठी खर्च केलाय म्हणजे कोणाला कोणाला तिने पैसे दिले, ती म्हणते गावाने द्यायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं, ज्याला दिलंय तिने तिच्याकडे मागायचं.
गावाला काही गरज नाही. हा तिच्या ज्याला तिने हा
आता ऑल एवढ्या माणसामध्ये परत बोलणार नाही का? त्यांचा खर्च होणं साधं आहे, ज्यांनी पैसे दिले ज्यांनी पैसे घेतले गावाचा काय संबंध आहे त्यांच्याशी? गाव फक्त गावाला फक्त कला केंद्र नको.
हा बस आम्ही होऊन देणार नाहीये. तिला म्हणा तुला काय करता येईल ते कर, हे शक्य नाही. अख्खं गाव तू तू अख्खं गाव बेवड्यात काढी ती, माहिती तू काय शानी हा अख्ख्यांना बेवड्यात. आम्हाला कळत नाही का कला केंद्रात काय चालते? धरा हे तुळजाभवानीचा शिक्का आलं का याला? तू काय सांगते आम्हाला? तू काय आला सांगते मला? सगळं करून चुकलोय आम्ही.
हे चालतंय कला केंद्र.
काय आलं गुडघ्याला? काय आलं? हो, गुडघ्याला काय?
काय अनुभव सांगाल?
कला केंद्र मोडलाय तुळजाभवानीला.
काय झालं होतं काय?
मागे लागले ते सगळे. तिघ जण होतो मी, दारू पेलो, त्यांनी मला एका खोलीत न्या. हा.
हा, काय अनुभव सांगाल, तिथं काय चालतंय?
अगं नाच गाणं चालते आणि पहिल्यांदाच गेलतो पाहायला म्हणून.
गुडघा ओपन करून दाखव.
तिथं तिथं काही नाही हे म्हणतात, काय चालते तिथं ये ना, एखादा प्याला बिला का त्याला मारा आणि चालते, काही चालते.
ओपन करून दाखव ना गुडघा.
चांगला अनुभव घेतला.
अरुण, अरुण.
ठीक आहे, चला.
चला चला चला.